नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे अपडेट टोमॅटो बाजारभाव आजचा. महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, सोलापूर या सर्व ठिकाणचा टोमॅटो बाजारभाव आपल्यासाठी घेऊन आलो आहे. सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी दोन हजार पाचशे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणचा बाजारभाव आज सविस्तर बघणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रात सरासरी दहा रुपये ते वीस रुपये असा कमी बाजारभाव मिळत आहे, परंतु येत्या काही दिवसात बाजारभाव सुधारतील असं व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. आपल्या परिसरात आजचा बाजारभाव काय आहे, चला सविस्तर जाणून घेऊया. पनवेल या ठिकाणी पाचशे पस्तीस क्विंटल आवक आली आहे. दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटल, वीस ते पंचवीस रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. पनवेल या ठिकाणी बाजारभाव बरा आहे, बाकी ठिकाणी बाजारभाव थोडासा कमी आहे. पुणे मोशी पाचशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. पाचशे ते एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे मोशी या ठिकाणी. त्यानंतर संगमनेर, महाराष्ट्रातील संगमनेर या ठिकाणी एक हजार साठ क्विंटल आवक आली आहे. पाचशे रुपये ते बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर मुंबई सोळाशे तेरा क्विंटल आवक आली, एक हजार ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या ठिकाणी बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुणे चोवीसशे पन्नास क्विंटल आवक आलेली आहे. पाचशे रुपये ते बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पुण्यामध्ये मार्केट स्थिर आहे, पाच रुपये ते बारा रुपये किलो. त्यानंतर सोलापूर तीनशे पस्तीस क्विंटल आवक आली आहे. पाचशे रुपये ते अकराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आजचा टोमॅटो बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील इतर शहरांचा विचार जर करता तर अहिल्यानगर एक हजार, खेड चाकण तेराशे रुपये, विटा एक हजार, अकलूज बाराशे, पुणे बाराशे, पुणे खडकी तेराशे, पुणे पिंपरी बाराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव. तसेच अहिल्यानगर बाराशे, पनवेल पंचवीसशे, कामठी बाराशे, मुंबई चौदाशे, रत्नागिरी बाराशे, भुसावळ अठराशे, इस्लामपूर हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे टोमॅटो बाजारभाव. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.